श्री समर्थ रामदासस्वामीकृत राममंत्राचे श्लोक. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. नको शास्त्र अभ्यास उत्पत्ती मोठी, जडे गर्व ताटा अभिमान पोटी. कसा कोण ताणे नवे आज पारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. नको कंठ शोसू बहुवेद पाटी, नको तू पडू साधनाचे कपाटी. घडे कर्म खोटे बहुतोदगारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. तुला ही तनु मानवी प्राप्त झाली, बहुजन्म पुण्ये कळा लागी आली. तिला तू कसा गोविसी विष मारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. जरी ही तनु रक्षिसी पुष्ट काही, तरी भोगतो रोग होईल देही. विपत्ती पुढे ते नये बोलतारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. खुळे हस्तपादादि हे मग्न होती, दिठी मंद होऊनिया कर्ण जाती. तनुकंप सर्वांगी होती कळारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. कपे कंठ हा रोध होईल जेव्हा, अकस्मात तो प्राण जाईल तेव्हा. तुला कोण ते ते सखे सोयरे रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. तुझे बाल्य तारुण्य गेले निगोणी, कळेना कसे लोक जाती मरोणी. करीसी मुलांची स्वहस्ते क्रिया रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
दुराशा नको रे परश्रीधनाची, नको तू करू नीच सेवा जनाची. पराधीन कैसा भला दिससी रे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. मदे डोलसी बोलसी साधु वृंदा, कसे हित तू नेनसी बुद्धिमंदा. रिकामाची तू गुंतसी बाउगारे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. बहुव्याप संताप तो मूळ पापा, गतायुष्य द्रव्य नये कोटी बापा. कळेना कसे कोणता तो न पारे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. तुझे आप्त द्रव्यार्थ नुसतेची होती, तनु हेची हेते माझी ते बोळवीती. असे जाणुनी हित माझे करारे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. कुटुंबी स्त्रिया पुत्र ते दास दासी, बहु पोषिसी सोसुनी दुःख रासी. त्यजी भार का बाड ओझे किती रे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. बहु इच्छिसी कीर्ती सन्मान काही, सुखाचा कधी अंतरी लेश नाही. फुकाचे मुखी नाम ते का नये रे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. रवी सूत ते दूत विक्राळ येती, तुझ्या लिंग देहासी ओढून नेती. तुला खंडिती मुंडिती दंडिती रे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. नको विषयी फारसा मस्त होऊ, नको मानदंभामध्ये चित्त रोवू. नको भस्म लावू जटा भारकारे. हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
नको फार मंत्राग्नीच्या मंत्रदीक्षा, नको जारणा मारणादी अपेक्षा. कळायुक्त चातुर्यता विकळा रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. नको याग अष्टांग तो घोर प्राणा, नको कृच्छ चांद्रायणी हट्ट जाणा. अपभ्रंश हा मार्ग की ओखटारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. कदापि घडेना व्रते यज्ञदाने, नसे द्रव्य गाठी करावे जयाणे. घडेना घडे यद्यपि का फुकारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. नसे सत्य काही दिसे दो दिसांचे, तुला लुटीती चोरटे लोक साचे. स्त्रिया पुत्र कामा न येती तुला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. नको तू कदापि करू तीर्थयात्रा, तनु दंडनी छीनता सर्व गात्रा. करी ग्रस्त आयुष्य तू कोण सारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. तुला एम पाशी करी बद्ध जेव्हा, कसा कोण तो सोडवी सांग तेव्हा. यमाला कदापि दया ते नये रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. तपस्वी मनस्वी बहुपार गेले, दुजी सृष्टी करते असे थोर मेले. चिरंजीव अल्पायु गेले किती रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. बहु काम धंद्यामध्ये मग्न होसी, किती नावरूपा जगी मिरवीसी. कशाला तुला उंट घोडे नगारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
म्हणे देश माझे भूमी गाव वाडे, शिबिकासनी बैससी उंच लोडे. कसा उंच तू मंचकी लोळसी रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. दशग्रीव लंकापुरी मस्त झाला, अकस्मात मृत्यूपुरी माझी गेला. चिरंजीव हे राज्य बिभीषणा रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अधोमुख विष्ठेमध्ये मायपोटी, पचे पिंड हा सोसीसी दुःख कोटी. स्मरेना कसे लाज नाही तुला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. असे भोगुनी पंचचत्वारी मासी, पुढे दैवयोगे सख्या जन्मलासी. कसा विसरे ध्यान सोहम पुढरे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. कळे वायूचा स्पर्श होताची जेव्हा, रडे बाळ सोहम म्हणे जीव तेव्हा. पुढे खेळ नाना परी खेळसी रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. दिसेंदिस माता पिता बंधू जाणे, परारोग नाना करीतेत ठाणे. जरी दैवयोगे पुढे वाचला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. करी लग्न मुंजी पिता माय त्याचे, करी शाहना मारुणी रूप सांचे. करी पोट धंदा भरा लागला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. बहु पाळिले पोशिले माय बापी, निगे भिन्न निंदुनिया पापरूपी. स्त्रियेचे मुळे सर्व ही दुर्गती रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
शतायु नव्हे पूर्ण आयुष्य काही, असे हित आहित अद्यापि पाही. अशाही मध्ये बाल तारुण्य सारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. करीसील धर्माश्रमा अस्त जेव्हा, बहुघातपाती घरी होय तेव्हा. भरी पोट पोशी कुटुंबी बरारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. रवी उदयो अस्त तो पोट धंदा, स्तवी आर्जवी तो करी एर निंदा. कळेना पुढे काय होणार ते रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. बहु ढीग मागे पुढे मोहरांचे, मदोन्मत होऊनिया ते तनाचे. असे गर्व त्या लागी नरकासी थारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अलंकार नाना तनु सजवितो, मना दर्पणी पाहुनी रंजवितो. कळेना जळे सर्पणी रूप तेरे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. बहुद्रव्य गाठी पुन्हा मेळविसी, गुरु विप्रबंधू कसे चाळविसी. दुराशा कशाला मशाला पुढे रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. जरी क्षीण देही परिवृद्ध काळी, करीती स्त्रिया सूत पण तुटवाळी. घना उचकी लागता गुजकी रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. रवी जे घडी हाणता काळ जेव्हा, श्रुती शब्द हे गर्जती तास तेव्हा. म्हणे क्षीण आयुष्य गेले तुझे रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
कशी जन्मुनी माय त्वा वांज केली, कशी लाज वंशा कुळाला विएली. भूमिभार घोडा पशु हा खरारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. कसा कोणता काळ येईल जेव्हा, दिनासारिके काळ नेईल तेव्हा. तुझे वित्त तारुण्य लोपेल सारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. तुला खंडिती दंडिती एम पाकी, तुला खंडुनी अग्निकुंडात टाकी. तुला ओडिती तोडिती सांडसे रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. असा उंच भोगोनिया कल्पकोटी, पुन्हा जन्म घे लक्ष चौऱ्याऐंशी कोटी. महासंकटी हिंपुटी लोक सारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. नको सोंग छंदे करू ढोंग काही, नको शिष्य शाखा मटी सुख नाही. अहंतेमुळे नाश होतो तपारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. नको चाउटी वाऊगी या जनासी, हरी चिंतनी ध्यान लागी मनासी. अमोलिक हा काळ जातो वृधारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. महाघोर हा थोर संसार मोठा, कळे संत संगे समोळीच खोटा. कळे भक्ती मुक्ती विरक्तीच गारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. त्यजा दुष्ट संगासी पहा भल्यासी, करा हित येऊ नका गर्भवासी. जसे अंतीचे दुःख होते जिवारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
बहुभोगिता फुडती नर्क आहे, असे जाणुनी त्या सुखा माझी राहे. प्रपंची उगा का गपा मारिसी रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. कळे साधने या विणे सर्व निंदी, हरे राम हा मंत्र जो त्यासी बंदी. हरे राम हे माळिकाक्षा धरा रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. इति रामदासकृत श्री rammantrache shlok समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.